नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची जी अतिरिक्त वाढ झालेली आहे त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. सोयाबीनची अतिरिक्त वाढ होण्याचे कारण म्हणजे जो आहे तो सततचा जो पाऊस पडतोय त्यामुळे सोयाबीनची अतिरिक्त वाढ होत आहे. ही झालेली जी अतिरिक्त वाढ आहे ही अतिरिक्त वाढ थांबवण्यासाठी व उत्पादकता वाढवण्यासाठी आपल्याला फवारणी करणे हे गरजेचे आहे. फवारणीसाठी आपण क्लोरोमेक्वाइड क्लोराईड पी पी एम पाचशे हे औषध दहा मिली दहा लिटर पाण्यामध्ये याचा वापर करून आपण फवारणी करू शकता. या फवारणीमुळे सोयाबीनची जी अतिरिक्त वाढ होत आहे ती अतिरिक्त वाढ थांबते, समान पीक येण्यास मदत होते, उत्पादकता वाढते, फूल जे गळत असते ते फूल गळणे थांबते आणि कोंब जे आहे सोयाबीनचे ते मजबूत होते. त्यामुळे ही जी फवारणी आहे ही अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची फवारणी आहे. अशा पद्धतीची जी नवनवीन माहिती आहे ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.